नमस्कार मित्रांनो, आजचा नवीन ब्लॉग आहे. आज रॉकीला भेटण्यासाठी बघा कोण आलाय. इकडून इकडून ये, इकडून. हा, इकडून इकडून.
इथंच बसायचं.
सोडून आज काय पुण्याला? हां,
इथंच उभा राहा बाहेर सगळं.
हम्म.
इथंच उभा राहा सगळं.
एवढी एक बॅग आहे.
पाणी आहे
कुठं सोडलास तन्वीला? तन्वीला कुठं सोडून आज?
तरी आलं नाही.
हां,
तळे तळे तेवढं पाय पाहिजे.
पाय धु. तुझं पाय धु.
पाय पण येते. मला काही गरज नाही, मला काय गरज आहे?
बरं की काय होतं आलं गाव. इकडे बघ, बरं बघ.
मला काय गरज आहे?
हां या.
राहू दे, राहू दे, नको.
उठ, ये बाहेर ये.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
नको बोलू.
रॉकी, रॉकी,
बोलूच नको.
कोण आलंय बघ.
काम थांबा.
नागच बोल की.
कशी आहे रे तब्येत आता त्याची?
येते येते ते.
एकदम ओके आता.
कसलं झालंय हे? केवढं दिसायलंय गबरू.
काय रॉकी तुला ये रे ये.
ती गबरूच आहे,
हाताला हाताला आहे आपल्या टाकेत अजून.
दोन्ही पायाला आहे सगळं.
हे कसे झालेत ग पाय?
काहीच ओळखलं की आम्हाला वाटलं विसरलं का काय.
चला माझं त्याला तुझे हात कसं करणार?
कसं काय विसरते का आई?
ते हे दिलं नाही का त्याला इंजेक्शन, म्हणून आम्हाला वाटलं हे इंजेक्शन किती
रॉकी
हा हा हा.
छान बसायचं.
पिल्या पिल्लू.
शेपटी हळू होती की बाहेर.
हो, त्याला आज कसं कळलं नाही काय माहिती. मी घातलं होतं.
कळलं नाही, ते शांत झालंय तेवढं.
डायरेक्ट हात नाही, डायरेक्ट हात नाही लावायचं कधी त्याला. स्वतःला पहिल्यांदा त्याला येऊ द्यायचं, मग हात लावायचं. खराब झालं होतं ते.
गपक्या.
अगं तायडे, अजून खपके होतं ते.
ए व्हिडिओ करले
नको चाटू रे रॉकू.
अजून खपके होतं ते.
तो ओळखला बघतो ना तुला आता.
हो, ओळखलं ओळखलं
हम्म.
काय चालू आहे ट्रीटमेंट अजून?
ओळखलंय त्याने. हात लावू दिला की मला तरी, पण मी त्याला जास्त हात लावत नाही ना, त्याला
ट्रीटमेंट चालू आहे.
हां, चालू आहे.
सवय नाही माझी.
हम्म.
रॉकी, हे बघ, शौर्य शौर्य शौर्याला ओळखलं का तू रॉकी?
अजून बोलवायचं ना त्याला एकदा.
तू शौर्याला ओळखलं का? ओळखलं का तू शौर्याला? रॉकी बघ, शौर्याला ओळखलं.
नाही ओळखलं नाही.
आलं बघ, शौर्य जवळ आलाय.
तेवढे हात नको लावू पहिला.
शौर्याला ओळखलं का म्हणायला.
हात हात कोणीच लावू नका बरं का त्याला.
हात लावलं
त्याला लांबून इकडे ये रे पांड्या.
तो कान पिनं मागं गेले, चाटायलंय, ड्रेस चाटायलंय, पण हात चाटलाय माझा.
आहे व्यवस्थित झालं आता.
आहे.
झालं, नॉर्मल झालं ते आता.
थांब, आपण एक रॉकी सोबत फोटो काढू.
फक्त तिथे जखम हे करायला, फक्त
हा फोटो काढायचा
अरे, ह्याला खायला नाही आणलं आपण, यानं खायला मागायला मला.
जखम.
होय की.
ते काय तिथं बाटल्या भरलेत ना पेडिग्रीच्या.
ते पेटी गेली त्याला ते काय पाहिजे ते
ते लंगडत का बरं तयार आहे?
हां,
लंगडत लंगडत का?
गुडघ्याला दुःख की गुडघ्याला आधीच कमी झालं
ते उजव्या पायाला पण जखम आहे ना.
नीट झाली ना ती?
हां, नीट झाली पण थोडी आहेच आहे ना
नीट झाली ना?
ये.
त्याला.
सुज की पायाला जमत.
सूज आहे बाबा खूप. दिसायला यायचं.
आणि असं
इकडे इकडे उजव्या पायाला आहे रे, त्या डाव्या पायाला नाही आहे.
झालाय तो.
दिसतंय दिसतंय. नाही ते मार आहे ना इकडे.
इकडे बघ राकू. इथं इथं जायचं, इथं बघ.
हम्म.
ये म्हणले की आली.
इकडे ये रॉकी.
हम्म, घे.
त्याला खायला आणावं का तुम्ही येताना काही?
सेकंड सेकंड सेकंड. अरे बापरे, आज
अगं तू फोन कट करून टाकलीस. तुला भाजी आणायची का विचारत होते मी, की आणू का विचारत होते, तू फोन कट केलास.
मग तुम्ही म्हणायचं म्हणा ना.
नाही, तू कोण? अरे फोनच कट कर, गडबड आहे म्हणून.
गडबड नाही, तू मला जास्त बोलले की राग येते, मग ठेवून द्या.
दूध
तिला
नाही, तू कट केलीस तुला.
विचारायला लावलं त्याला मी.
दूध होतं, दूध होतं, दूध होतं, भाजी नव्हती.
म्हणलं मग भाजी विचार म्हटलं.
मी राहिलो हे फिरवायचा हात. इकडे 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 ये.
काजू बदाम सांग म्हणला तर मला. मग म्हणले आता
ए पांडव
काजू बदाम तर
राग आला ते बाबा.
इकडे.
आणणं झालं, पण भाजी तर आणली असती.
मी पण फिरतोय हात तुला आता.
आज त्यांना राग आला त्याला.
एक तर पावसामुळे सगळं हे होतं, पण होते दोन तीन भाज्या बसलेल्या, आणलं असतं काहीतरी.
होते का भाज्या?
तुला म्हणाले अरे भाजी विचार तरी नसतं.
नाही,
नाही, गडबड होती तिला.
भाजी नाही, भाजी आणला तर काही कमी झालं, उद्या झालं.
जाऊ दे. चना मटर मसूर ते डाळी बिळी खायची आता. काहीतरी थोडेसे ऍडजस्ट करून घे.
जा बाहेर जा.
तिचा बेड इकडे टाकलाय का आता?
अ,
हे कपडे एवढे धुतलेत का?
त्याची
वाळलेत का कपडे?
नाही, मग आधी धुवून ठेवली की त्यानं घड्या घातल्या होत्या, रात्री बसून घातल्या होत्या. त्याने टाक म्हणला होता, आणून टाकली होती, पण त्याने काही घड्या घातल्या नाही. रात्री घालून ठेवल्या. याचे फोटो काढ, त्याच्याजवळ गेल्यावर
रॉकी इकडे ये, चल. हा बघ.
दुखायलाय ग, दुखायलाय दुखायलाय एवढे बस आता, बस कर, बस बस, त्याला दुखायलाय दुखायला त्रास व्हायला त्याला.
फोटो काढ की.
बस बस बस, सीट सीट.
नाही नाही, असंच फिरते ते.
फिरते की घरात
हात थर कापायला पाहिजे.
नाही फिरते, पण असंच फिरते.
चौकट फिरते, वर जाते, बोंबलत तिकडे जाते, तिकडे जाते.
हॅलो.
बस बस, सीट सीट सीट.
किती झालंय झालं बघ ना.
बारीक झालाय जरा.
बारीक नाहीये.
व्हिडिओ दाख.
उभा राहून असं ते आता ते बसूनच आहे.
हम्म.
हम्म, ये.
बरोबर आहे.
नाही कसं ते लगेच येतं ना, उभा राहून येतं ते. आता ते एका जागेवर बसून आहे. म्हणजे ते फरक पडला आहे ते महत्वाचं आहे, नाही का?
हो हो, खरंच आहे.
हम्म.
हम्म.
हा, जसं पहिले ते आशा सोडल्याच होत्या मध्ये मध्ये आपण, नाही का, काय होतंय म्हणून.
नाही, 9 दिवस अन्नाचा कण नव्हता.
पण झालं ते ठीक झालं, ते महत्वाचं आहे.
हो, खरंच आहे.
अन्नाचा कण नव्हता 9 दिवस,
जाऊ द्या.
हम्म.
फक्त पाणी होतं.
हो, नाही ते बसूनच आहे ना आता. ते कसं लगेच पळत उभा राहायचं यायचं असं करत होतं ना ते.
हो. आला पण आज काही बाहेर आला, आवाज दिल्यावर
आता ते कसं एका जागी.
नाही तर लागेच आवाज आला की पळत यायचा बाहेर.
मग आला.
हा, मग तेच.
तर कोणी आलं कळलं की.
हा, लगेच यायचं पळत. पळत राहायचं इकडे तिकडे तिकडे इकडे. आता तसं काय होत नाही, दिसत नाही आता. म्हणजे एकदम एका जागेवर बसून दिसतंय जरासं.
थोडा थोडा चालतोय.
हो. चलत नाही असं नाही.
थोडा चालतोय, थोडं चालतोय नॉर्मल आपलं घरातल्या घरात वगैरे फिरतोय, बाहेर येतोय, पण पळत नाही जोरात जोरात आता.
फिरते फिरते फिरते.
हम्म.
गुडघे दोन्ही ह्याला त्रास होतोय त्याच्या. बघितलं खूप झालंय ते तरी औषध मारून मारून कमी दिसायला आता थोडं.
हम्म.
नाही नाही, होईल ते हळूहळू, त्याला वेळ लागेल थोडं.
इन्फेक्शन झालंय, स्किन इन्फेक्शन, इन्फेक्शन आहे, इन्फेक्शन त्याला पायाचं.
हो हो. हम्म हम्म हम्म. हो, बरोबर.
आता धुवा.
काय नाही का.
पावसामुळे ते कमी होत नाही ना पावसामुळे.
पाऊस झाला तर हा, पाऊस पण एक कारण आहे भाऊजी, बरोबर आहे तुमचं.
हो, पावसामुळे ते होत नाही ना वरती.
हम्म.
आता पाऊस येतात कसं ते वातावरण तसं झालं त्याच्यावरती नाही.
मी कुलूप उघडले आणि मध्ये गेले की तुम्ही आलात.
आता हळूहळू इकडे
<laughs>
हम्म.
पाऊस तिकडे इकडे सारखाच आहे का?
तिथे बसले ते खुर्चीवर.
हो, पाऊस खूप आहे बाबा इकडे.
अरे मामा म्हणा आवाज या इकडे
हम्म.
हो, बरं बरं.
या की.
हम्म.
हा ये ना मग.
रस्ता रस्ता चांगला होता का जायला तिकडून? कारण ते खराब रस्ता होता त्या रेल्वे स्टेशनच्या त्या पटरीवर तिकडे जायला.
नाही, इकडून एक रस्ता बनवलाय ना.
नाही, काही काही
अरे तिथे
पाणी थांबतंय तिथे.
रस्ता चांगला आहे भाऊजी आता, एवढं काही म्हणजे काही जाणवत नाही आता एवढं.
आता रस्ता बनवलाय, आता येता येते.
अरे वा, चांगलं काम केलं.
ते हे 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 काहीच काढलं नाही तिचे केस.
हा. काढले थोडे थोडेसे.
थोडेसेच काढले.
हो का?
मी आंघोळ करायला
ते हे नाही
इन्फेक्शन मोठं झालं.
ते काय आहे?
इन्फेक्शन पायाला.
बाबा, एवढं मोठं झालंय, जखम झाल्यासारखी झाली आहे ती तर.
हो.
हम्म.
मोठं झालं.
गरम पाणी आहे का?
आता औषध घालून घालून केले.
करू करू आपण. थांब.
त्यातूनच हे झालं पण ते
हे ह्याला देऊ का पाणी आधी? हे
भयंकर झालंय पण.
दे त्याला, आंघोळीला शिवाय जमतच नाही.
हम्म.
हे जर तर
करा करा, फ्रेश व्हा, चहा वगैरे घ्या मग.
ए गिजर
हो, आता तेच ना.
हो हो, करा तुम्ही आराम.
हा, हो हो हो.
किंवा मग घ्या चहा करून घ्या वाटलंच तर. तुम्ही लवकर उठून बसले आज.
हो हो. नाही आता नाही, आता तनु झोपली आहे ती, म्हणजे मला लवकर उठवते येणार आहे त्याच्यामुळे त्यातच जगते ती आमच्या.
कधी येणार आहेत त्या पोरी?
10-11 वाजता म्हणते बघ आता ते.
पांडे,
हो का, अरे वा. बरं आहे मग, तिचा दिवस चांगला जाईल.
हो, मग इथं ती म्हणते 5-6 आम्ही कंटिन्यू थांबणार आहेत म्हणते, पण सकाळी मागूयात पुन्हा.
ऐ गैरू इकडे उठ.
ठीक आहे, मला सांग काय ते.
समाधान झालं काय तुझं?
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
भेटले ते तर. हा
पोहे रवा काहीच नाहीये बरं, सगळं संपलेलं आहे.
हो, करा मग आराम. काय?
पोहे रवा असं काहीच नाही म्हटलं.
बरं बरं, ठीक आहे.
हा, म्हणजे तुम्हाला काही नाश्त्याला पाहिजे असेल तर.
पोहे वगैरे काही नाही आहेत का?
काहीच नाही, संपलंय सगळं.
ठीक आहे, मागवून घेऊ आता काही असं नाही.
हो ना, काही मागवायचं तर मागवा तुमच्या काही त्रास आहे.
हो, तिला विचारतो तनुला काही काही काय ती तसे काही विचार दिसत नाही. ती म्हणते बाहेरून मागवायचं चाललंय सकाळी संध्याकाळी असं. म्हणजे बरं ठीक आहे, मागूया.
बरं बरं, ठीक आहे.
हो हो, चला मग करा आता आराम.
त्याला चहा पाणी करू
चहा वगैरे घ्या.
हो हो हो, चालेल.
झालं नाही चहा अजून?
हो हो हो.
करते की.
इतक्या वेळेस नाही का? जी.
त्याचे हात
हे रॉकीचा हात लावू नको रे तिला.
हम्म.
नाही तसं काही नाही, पण मला हे ना पळत कसं आला नाही म्हणून हे वाटलं.
उठलं की आलं की पण माझ्याकडे परत.
रॉकी म्हटले मी तर आई म्हणती रॉकी म्हणू नकोस तिला, रॉकी म्हणू नकोस.
मध्ये आल्यावर कोण म्हणे
मी तुम्ही म्हटलीस का दादा रॉकी म्हणू नको?
काय म्हणे
रॉकी कशाला म्हणू नको म्हणू?
मी नाही का म्हणलं रॉकी रॉकी, तुम्हाला वाटलं कुठं आता येईल घोरत बाहेर.
मी कशाला म्हणू रॉकी नाही नको म्हणू म्हणून?
हात नको लावू म्हणून.
हात नको म्हणे.
हात नको लावू म्हणलं असेल.
ते त्याच कसं आहे ते स्पर्श तुला त्याला आवडला त्याच.
गरम पाणी आहे मम्मा.
नाही, असं डायरेक्ट हात नाही लावतो ते एवढं असलं त्यानं.
डायरेक्ट नाही लावला पण मी.
मम्मा, गरम पाणी आहे.
लावला तरी लावला तरी.
आई ये, त्याला गरम पाणी दिलीस का?
देते की, चालू केले.
केलंय का?
शौर्य 5 मिनिट थांबावं लागेल.
ठेवलंय.
आणि त्याला हे द्या ना सगळं, त्याला तो तो खाली
व्हिडिओ करत बसलास का?
चला तुम्ही तोंड धुवा, चहा करते.
टाकू नकोस.
हम्म.
आता घरामध्ये आपलं रॉकी आहे ना, तर रॉकीचे केस लागतील त्याला सगळे तुझ्या ड्रेसला. चहा करणार आहेस?
तू आधी हात धु.
बरं, ते चांगलं आहे का बाथरूम तिकडे, संडास तिकडं?
हो, धुतले का? ह्याला गेला असं तर माहित नाही सकाळी.
एवढं साफ आहे ना?
तर नेऊन.